नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय एक एकशे त्र्याण्णवा, श्रीपती महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाय. श्री मार्कंडेय वाच. इत्ते इत्युक्ते परस्पर अप्सरास सर्वाः प्राणिपत्य पुनः पुनः उच्च उच्चरणाव नारायणदेव दर्श दर्शशरण समिहा. मुनीश्वर श्री मार्कंडेय दिले. असे सांगितल्यावर साऱ्या अप्सरा श्री नारायणाला पुन्हा पुन्हा प्रणाम करत देवदर्शन देण्यासाठी उत्कटतेने विनवू लागल्या. वसंत कामदेव अप्सरांनी म्हटले, आमच्या कल्याणार्थ आपण आम्हाला उपदेश केला तो आम्हाला समजला, तसेच आपला प्रभाव आम्ही जाणला. आपण प्रसन्न अंतरात्म्याने सांगितले की ज्या प्रकारे आपण या विशालाक्षी सुंदरीला आम्हाला दर्शवले आहे त्या प्रकारे आपण सर्वांना अखिल जग दाखवाल. जगांना जर काही अपराध झाला असेल तर क्रोधित होऊ नये. त्यासाठी सर्व शरण आलेल्या आम्हाला जसे जसे या उर्वशीला दर्शवले तसे स्वतःच्या परिपूर्ण रूपाचे दर्शन घडवावे. श्री नारायण वदले, सुरांगना, माझ्या या शरीरात तुम्ही संपूर्ण विश्व पहा. वसंत कामदेव स्वतःलाही माझ्यात पहा. अजूनही काही पाहायची इच्छा असेल तर पहा. श्री मार्कंडेय वदले, राजा, हे सांगून भगवान श्री नारायण उच्च स्वरात हसले. त्यावेळी अखिल जगतात तो आवाज पसरला. राजा, त्यावेळी तो त्या अतिसुंदर अप्सरांनी त्या विश्वरूपधारी श्री नारायण, प्रजापती, श्री ब्रह्मदेव, इंद्रदेव, पिनाकधारी श्री रुद्र, आदित्य, वसु, साध्य, विश्वदेव तसे महर्षी अश्विनी कुमार, वायू, अग्निदेव, यक्ष, गंधर्व, सिद्ध, पिशाच, सर्प, किन्नर, सर्व अप्सरा, सर्व विद्या आदी अंगासहित वेदवचन, मनुष्य, पशु, कीटक, पक्षी, वृक्ष, विंचू तसेच सूक्ष्मजीव आदी अन्य जीवांसहित समुद्र, पर्वत, नद्या, वन, सारे द्वीप क्षेत्र, सर्व सरोवर, नगर शिवाय गावांनी पूर्ण पृथ्वी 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 पृथ्वीपती देवांगना महात्मा श्री नारायणच्या शरीरात पाहिला. नक्षत्र, ग्रह, ताऱ्यासह सर्व तारासह पूर्ण आकाशमंडली पाहिले. जेव्हा त्यात ऊर्ध्व तिरकस व अधभाग तसेच आधी अंत दिसला नाही तेव्हा आश्चर्यचकित होऊन परमभक्तीने वसंत कामदेव आणि त्या अप्सरा त्या अनंत अनादी प्रभूंची स्तुती करू लागल्या. वसंत कामदेवनी त्या अप्सरा म्हणाल्या, आम्ही आपला आदी, मध्य, अंत तसेच अप्रगट निर्गुण रूप पूर्णतया पाहण्यास असमर्थ आहोत. सर्व जगाचे आश्रम आश्रयस्थान अंतरात्मा अनंत श्री नारायण रूप आम्ही आपल्यापुढे नतमस्तक आहोत. कार्यकारण रूप शोभित भगवान पृथ्वी, आकाश, वायू, जल, अग्निसुद्धा आपणच आहात. शब्द स्पर्शादी रूपही आपणच आहात. अच्युत पर परात्मक परापरात्मक हे सर्व आपल्यापासूनच उत्पन्न होते. सर्वव्यापी सर्वा सर्वात्मक आपण भेदाभेद रूप आहात. हे प्रभू, पापहारी, देवदृष्टा, परतत्वरूप ज्ञाता तसेच श्री श्रोताही आपणच आहात. सर्वत्र असूनही सर्वात सर्वोत्पादक आहात. गंध ग्रहण करत असूनही आपण शरीरधारी आहात. हे देवाधिदेव, सर्व देवांत मनुष्य लोकात काय पण पण पशु आदी वर्गात असा कोणी नाही जो आपला अंश नाही. श्री ब्रह्मदेव, इंद्र, देवादी आपलेच उत्तम रूप आहे. धैर्यात आपले श समुद्ररूप आहे. तेज स्वरूपात सूर्य, अग्नी आपलेच रूप आहेत. क्षमारूपी धनुर्मानात आपण पृथ्वीरूप आहात. शीघ्रगती असलेले आपण वायुरूप आहात. मनुष्यरूपात आपण राजाच्या वेशात आहात. हे सर्वेश्वर हे सर्वेश्वर मूढांमध्ये आपण वृक्षरूप आहात. हे अच्युत, सर्व अनिती मानामध्ये आपण दानव आहात, तर विवेकी पुरुषांमध्ये आपण संत सज्जन आहात. रसस्वरूपात जलांमध्ये तर गंधरूपात पृथ्वीवर स्थित रूप स्थित आहात. हे प्रभू, दर्शनीय स्वरूपात आपण अग्निदेव आहात. वायूत आपण स्व स्पर्शरूप आहात. आकाशात आपण शब्दरूप आहात, तर मनात आपण मा मननरूप आहात. हे सर्वेश्वर, सर्व रूप भगवान बुद्धीत मात्र आपण एकमेव ज्ञानस्वरूप आहात. आम्ही आपल्या नाभी कमळात श्री ब्रह्मदेव भ्रुकुटीमध्ये श्री रुद्र पाहतो. आपल्या कानात अश्विनी कुमार तर बाहूत लोकपाल स्थित आहेत. वायू आपली नासिका, सूर्य चंद्र नेत्र, तर सरस्वती आपली जीवा आहे. ही पृथ्वी आपल्या पायात स्थित आहे. इंद्र सर्व इंद्रियांचे प्रेरक ऋषिकेश आपल्या उदरात संपूर्ण लोक आम्ही पाहतो. आम्ही आमचा लोक जांघेच्या रूपात स्थित आहे. आपल्या चरणामध्ये बोट आपल्या चरणाच्या बोटांमध्ये पिशाच, यक्ष, सर्प आणि सिद्धांताचा समुदाय स्थित आहे. पुरुषलिंगाच्या रूपात प्रजापती तसेच दोन्ही ओठात संपूर्ण यज्ञ स्थित आहे. आपल्या दातात आम्ही सर्व आणि आपल्या दाढांमध्ये देवगण आहे स्थित आहेत. आपला रोम निरोम म्हणजे सर्व देव आणि आपल्या चरणरेषा म्हणजे विद्याधर आहेत. अंगासहित चतुर्वेद आपल्या बहु बाहूस सदृश्य सांध्यात आहेत. पृथ्वीचा उद्धार करणारे वराह आपण आहात. आपले नरसिंह रूप महाभयानक आहे. आपले हयग्रीव तसेच हयग्रीव रूप तसेच वामन अवताराचे विशाल अपरिमित रूपही आम्ही सर्व पाहत आहोत. हे देव, हे समुद्र, पर्वत म्हण पर्वत तसे भूखंडाचे आश्रय देणारे रम्यस्थान, गंगा आदी मुख्य नद्या, सारे द्वीप, वनप्रदेश आपल्या शरीरात दिसतात. आपल्या शरीरात स्थित हे मुनी आपला उत्तम महिमा गात आहेत आणि दुसरीकडे यज्ञविधीत लोक ब्रह्मांडावर शासन करणारे अनंत अर्थात आपले यज्ञांनी पूजन करत आहेत. आपल्याहून सुंदर या जगात काही नाही. हे सर्व मूर्ती, आपल्याहून भयंकर कोणी नाही. हे केशव म्हणजे सुंदर केस असलेला वा केशीला मारणारे किंवा क ब्रह्मा अ विष्णू ईश शंकर ज्याचे स्वरूप आहे त्या आहे त्यालाही केशव संबोधि संबोधितात. आपल्या शीत उष्ण कोणी नाही. आपण सर्व स्वरूपात अतिशय महान आहात. सर्वेश्वर, सर्वभूत, सर्वात्मा, सनातन परमेश्वर, आपण आमच्यावर प्रसन्न व्हावे. आपल्या मायेने मोहित चित्त असलेल्या आम्हा अज्ञानांकडून जो अपराध झाला आहे त्या अपराधाबाबत क्षमा करा. किंवा हे देवादेव, आमचा काय अपराध आहे? आपल्या मायेने भ्रांत.
आपले हृदयही तर आपलेच आहे. मायेने शंकित शरण आलेल्या नतमस्तक मानवाची व्यथा दूर करण्या देवा, आमचे मन व्याकुळ झाले आहे. यास्तव आपल्या मायेने वश झाल्यामुळे आम आमचा काही अपराधच नाही आणि अनुचित मार्गाने जाणारे आमच्या सर्वांचा काही अपराध झाला असेल तर हे देवा, आपण आम्हाला क्षमा करा. हे परमेश्वर, अविवेकाची सृष्टी निर्माण करणाऱ्या तुमचाही हा देव अपराध आहे. गोविंद म्हणजे गोवेदवाणीचे प्रतिपाद्य किंवा गायीचे पालन करणारा नारायण जनार्दन आपल्यास वारंवार नमस्कार असो. आपल्या नामस्मरणाने आमचे आमचे सर्व पाप नष्ट व्हावे. अनंत म्हणजे देशकाल व वस्तुकृत परिच्छेद रहित. विश्वात्म विश्वात्मक विश्वरक्षक आपल्यास आमचा नमस्कार असो. आपल्या नामस्मरणाने आमचे सर्व सर्व पाप नष्ट व्हावे. सर्वश्रेष्ठ यज्ञपुरुष प्रजापालक वामन आपल्या नामस्मरणाने आमचे सर्व पाप नष्ट व्हावे. कमलनाभा आपल्यास प्रणाम आहे. प्रजापतीसाठी हररूप धारण करणारे म्हणजे सृष्टी संहारार्थ वा पाप हरणा हरणार्थ शिव हररूप धारण करते. आपल्या नामस्मरणाने आमचे सर्व पाप नष्ट व्हावे. संसाररूपी समुद्रात तरण्यासाठी जहाजरूप अधोक्षज आपल्यास नमस्कार असो. आपल्या नामस्मरणाने आमचे सर्व पाप नष्ट व्हावे. हीच स्वामी वासुदेव म्हणजे वसुदेव नंदन आपल्यास नमस्कार असो. स्वेच्छेने गुण गुणयुक्त सृष्टी स्थित प्रलय रचणारे विश्वा विश्वात्मक देव हे शुद्ध सनातन रूप आपण दृष्टीआड करावे, कारण या वर्धित रूपाचे दर्शन घेण्यास आमचे नेत्र असमर्थ आहेत. हे अच्युत म्हणजे स्वस्वरूप कधी पृथक न होणारे. आपली क्रांती प्रलय कालाच्या हजारो अग्निसम आहे आणि स्वशरीराच्या प्र प्रमाणाने आपण दिशा, भूमी, आकाश झाकून टाकले आहे. आम्ही कुठे आहोत हे आम्ही जाणत नाही. आपले रूपसुद्धा नीट लक्षात येत नाही. आम्ही हे संपूर्ण जग एकत्रित पाहतो. आपल्या रूपाचे काही कार्य वर्णन करावे. हे हरी, हे आपल्या शरीराचे प्रणाम प्रमाण आहे का? देव आपला महिमा काही आम्ही आपला महिमा आम्ही काय सांगू, जो जिभेच्या आटोक्यात नाही. हे नाथ, हजारो व्यक्ती असल्या तरी त्याच्या हजारो बुद्धीने सुद्धा आपले गुणवर्णन करणे असंभव आहे. हे दिव्यरूप रूप हे दिव्य रूप दर्शवण्याची आपण कृती आपण कृपा केली, पण हे वेद व सर्व लोकस्वामी, आपण हे रूप दृष्टीआड करा. श्री मार्कंडेय वदले. त्या अप्सरांद्वारा जनार्दनाची स्तुती झाल्यावर भगवान श्री नारायणाने दिव्य ज्ञानसंपन्न अप्सरांसमक्ष सर्वांशाने जगात प्रवा प्रवेश केला. इंद्रिय गोचर या परमात्म्याला सर्वांभोवती प्रवेश करताना पाहून साऱ्या देवगणांना आश्चर्यचकित झाले. सर्वेश्वर श्री नारायण पर्वत, वृक्षा, समुद्र, पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश.
काल व दिशांत सर्वत्र प्रवेश झाले. आत्मरूपात स्थित संपूर्ण जग निज महिमाने प्रभावित करत देव, दानव, राक्षस, यक्ष, विद्याधर, सूर्य, मनुष्य, पशु, कीटक कीटकांदित व अंतरिक्षात भ्रमण करणाऱ्यामध्ये जीवांत भूमीत, स्वर्गात, आकाशात तसेच जलात राहणाऱ्या सर्वात त्या विश्वात्म्याने निजांशाने प्रवेश केला. हे नृपश्रेष्ठ, त्या अप्सरांनी आधी त्यावेळी ज्या रूपात पाहिले होते त्याच रूपात नरसिंह श्री नारायण स्थित झाले. त्यावेळी सर्व देवगणांना आश्चर्यचकित झाले आणि भयग्रस्त होऊन श्री नारायणाच्या चरणी नतमस्तक झाल्या. भगवान श्री नारायण त्या लोकां लोक त्या देवांगनांना वदले, जिथे देवराज इंद्र आहेत तिथे या कल्याणी उर्वशीला तुम्ही न्यावे. तुम्ही सर्वांच्या हितार्थ ती असेल. सर्व जीवांत ही हितकारी ठरेल. सर्वांभोवती स्वतः प्रवेश करत मी पुन्हा विशिष्ट ज्ञान तुम्हाला दिले दिले आहे. आता तुम्ही सर्वांनी जावे आणि हे लक्षात घ्यावे की या जीवसृ जीवसृष्टीत माझाच अंश अध्यात्म स्वरूप म्हणजेच शरीरातील चित चित्तत्व स्वरूपात स्थित योगी वासुदेवाचा आश्रय व आत्मा मी आहे. या तत्वापेक्षा श्रेष्ठ तत्व अन्य कोणते नाही. यामुळे तो अनंत नावाने संबोधला जातो. सर्वभूतेश, त्या अजन्म अजन्माला तुम्ही प्रवेशपद समजा. मी तुम्ही सर्व देवगण, मनुष्य तसेच सारे पशु हे सर्व अनंत वासुदेवाची रचना आहेत. देवगण हे जाणून देव, असुर, मनुष्यांसहित पशु आदींनी युक्त या जगाचे दर्शन करावे, कारण या सर्व जगात भगवान सामावला आहे. श्री मार्कंडेय वदले, राजा, भगवान श्री श्री नारायणने हे उपदेशल्या कामदेव वसंत वसंतासहित त्या देवांना निर्माण त्या देवगणांना प्रणाम करून उर्वशीला घेऊन पुन्हा देवराज इंद्राजवळ आले आणि त्यांनी देवराज इंद्राला सर्व वृत्तांत कथन केला. श्री मार्कंडेय वदले, राजेंद्र, त्याच त्याचप्रमाणे तुम्ही सुद्धा सर्व जीवसृष्टी भगवान श्री विष्णूची चिंतन करावे. चिंतन करता चिंतन कर जीवसृष्टी भगवान श्री विष्णूचे चिंतन करत समता स्वीकार, कारण समताचा मोक्ष देण्याचे समर्थ आहे. प्राणीमात्रास विशेषत्वाने परमेश्वरचे रूप जाणल्यावर श्री वासुदेव लोभादी दोष नष्ट करणार नष्ट का करणार नाही? तुम्ही समता ग्रहण करा. राजा, सर्व प्राणीमात्रा जर गोविंदापासूनच उत्पन्न होतात, इतरांपासून नाही, तर हे प्रिय पुत्र, वैरद्वेषादी भाव तुम तुम्ही केव्हाही बाळ बाळगू नये. राजा, अशा प्रकारे संपूर्ण जग तुम्ही श्री विष्णुमय पहा. राजा, श्रीकृष्णांनी याच रूपात रूपाचा अर्जुन आदी समक्ष आविष्कार केला होता, पण परमेश्वराचे हे रूप मी तुम्हाला सांगितले. हे जन्म, वृद्धी, मृत्यू आदी भावरहित आहेत. हेच हेच रूप विष्णूचे परमपद आहे. राजा, जे ज्ञान प्राप्त करून मनुष्य मोक्षप्रद जातो ते मी संक्षिप्त रूपात सांगतो. तुम्ही पुन्हा ऐका. हे संपूर्ण जग श्री विष्णूंच्या संक्षिप्त रूप आहे. भाव भाव अभावांनाही त्याचेच रूप आहे. तोच प्रभू श्री महादेव तसेच सत असत सर्व काय आहे. श्री विष्णुरूपच परमपद आहे. श्री संसाररूपी समुद्रात पडल्यावर सुख दुःख शोक मोह राग द्वेष आदी द्वंद्वरूपी वायूने ताडीत तसे पुत्र पौत्र्या पुत्र कन्या भार्या यांच्या रक्षणार्थ ओझाने त्रस्त विषम विषरूपी जलात तारण करणार विश्वरूपी जलात तरण साधनांनी रहित असल्यामुळे डुंबणाऱ्या मानवास एका श्री विष्णुरूपी जहाजाचे शरणार्थ आहे. हा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील श्रीपती महात्म्य नावाचा एकशे त्र्याण्णव अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर.